मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री किसन कथोरे यांचं नेतृत्व आज विकास, सामाजिक कार्य आणि धर्मनिष्ठतेच्या क्षेत्रात आदर्श मानलं जातं. गेल्या 20 वर्षांच्या त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळात त्यांनी मतदारसंघाच्या विकासाच्या नकाशावर एक ठळक ठसा उमटवला. त्यांच्या दैदिप्यमान कार्यात अनेक योजनांची अंमलात अंमलबजावणी झाली, त्यामुळे सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. कन्यादान योजना, सामाजिक बांधिलकीचा एक ठेवा. आमदार किसन कथोरे यांनी सुरू केलेल्या आमदार कन्यादान योजना ही त्यांची एक महत्त्वाची योजना ठरली. या योजनेच्या माध्यमातून मुरबाड विधानसभा मतदारसंघातील सुमारे 1500हून अधिक कन्यांचे कन्यादान करण्यात आले. केवळ आर्थिक मदतच नव्हे, तर या कुटुंबांना जवळीक निर्माण करून त्यांच्यासोबत कुटुंबियांप्रमाणे नातं निर्माण केलं जाते. त्यांच्या मदतीने कित्येक कुटुंब सन्मानाने उभी राहिले. अध्यात्म आणि सांस्कृतिक वारसा. हिंदू धर्मातील श्रावण महिन्यात दरवर्षी निघणाऱ्या कावड यात्रेचं आयोजन आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली केलं जातं. यात्रेकरूंच्या सोयीसाठी सर्व आवश्यक सुविधा पुरवण्यात आल्या जातात. यात हिंदुत्वाचं प्रतीक असलेली अखंड ज्योत त्यांनी तैवत ठेवली आहे. याशिवाय त्यांनी 65,000हून अधिक महिलांना नाशिक येथील त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या यात्रेसाठी नेलं, ज्यामुळे महिला वर्गातून त्यांना प्रचंड आशीर्वाद मिळाला. विकासाच्या दिशा, पायाभूत सुविधा आणि पर्यटन. विकासाच्या बाबतीत किसन कथोरे साहेबांनी मुरबाड विधानसभा मतदारसंघात डांबरीकरण आणि काँक्रिटीकरणाच्या माध्यमातून रस्त्यांचं जाळं तयार केलं. ग्रामीण भागातील रस्त्यांचं काँक्रिटीकरण करत त्यांनी नागरिकांना दिलासा दिला. याशिवाय मलंगगडावर फ्युनिक्युलर ट्रॉली बसवण्याचं स्वप्न आता पूर्णत्वास जात आहे. माळशेज घाटावर काचेचा पूल, स्काय वॉक बांधण्याचा प्रकल्प देखील सुरू आहे. समाजकार्याची दिशा, आरोग्य आणि महिलांचं सक्षमीकरण. किसन कथोरे यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये महिलांसाठी हिमोग्लोबिन तपासणी शिबिरांचं आयोजन, मुलींच्या जन्माचं स्वागत, तसेच रुग्णांना औषधोपचार आणि आर्थिक मदत देणं याचा समावेश आहे. त्यांनी बारवी धरणग्रस्तांसाठी सरकारी नोकऱ्या मिळवून दिल्या आहेत. बदलापूर शहराच्या भविष्यातील पाणीबाणीसाठी त्यांनी आधीच अतिरिक्त पाणी आरक्षित करून ठेवलं आहे. आध्यात्मिकता आणि सामाजिक एकता. प्रभू श्रीराम जन्मभूमीवर भव्य मंदिर पूर्ण झाल्यानंतर आमदार किसन कथोरे साहेबांनी बदलापूर शहरात श्रीराम महोत्सव आयोजित केला. यात 8 दिवस रामनामाच्या भजन कीर्तनांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये कारसेवकांचा सन्मान करण्यात आला. या महोत्सवातून एकत्र येऊन रामभक्तांना आध्यात्मिक समाधान मिळालं. आमदार किसन कथोरे यांच्या दूरदृष्टी आणि विकासाभिमुख नेतृत्वामुळे मुरबाड विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदललाय. त्यांच्या प्रत्येक कार्यात जनसामान्यांचा कल्याण, विकास आणि आध्यात्मिक उन्नती दिसून येते. त्यांच्या कार्यकर्त्यांवर पित्याप्रमाणे प्रेम करणारे, प्रत्येक कुटुंबाशी आपुलकीने वागणारे आमदार साहेब शतायुषी होत अशी ईश्वरचरणी प्रार्थना. शब्दांकन श्री शरद नगरकर, संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.